नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. जळगाव जामोद येथे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, समाजवादी पार्टी तथा आमदार अबू आसिम आझमी यांच्या वाढदिवसानिमित्त जळगाव जामोद येथे रुग्णांना फळवाटप व विविध सामाजिक उपक्रम. समाजवादी पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, विद्यमान आमदार आणि जनतेच्या मनात खास स्थान मिळवलेले नेते आमदार अबू आसिम आझमी यांच्या 70व्या वाढदिवसानिमित्त जळगाव जामोद तालुक्यात समाजवादी पार्टीच्या वतीने सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. दिनांक 8 ऑगस्ट रोजी ग्रामीण रुग्णालय, जळगाव जामोद येथे दाखल रुग्णांना फळवाटप करण्यात आले. यावेळी रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांशी संवाद साधून त्यांच्या आरोग्याविषयी विचारपूस करण्यात आली. या उपक्रमात जनसेवा हाच खरा उत्सव हा संदेश देत पक्षाच्या कार्यकर्त्यांनी वाढदिवस साजरा केला. या कार्यक्रमाचे नेतृत्व समाजवादी पार्टी बुलढाणा जिल्हाध्यक्ष सय्यद नफीस यांनी केले. त्यांच्यासोबत तालुकाध्यक्ष मुस्ताक जमदार, शेख अजमत, शेख अवेस, अब्दुल साबीर, असलम मौलाना, शेख रईस, सय्यद कमर, जकी खान यांच्यासह तालुक्यातील अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हाध्यक्ष सय्यद नफीस यांनी यावेळी बोलताना सांगितले की, आमदार अबू आसिम आझमी हे केवळ राजकारणातच नव्हे तर सामाजिक क्षेत्रातही कार्यरत आहेत. गरीब, शेतकरी, विद्यार्थी आणि वंचित घटकांच्या हितासाठी त्यांचे योगदान अमूल्य आहे. त्यांच्या कार्यातून आम्हा कार्यकर्त्यांना नेहमीच प्रेरणा मिळते. कार्यक्रमात रुग्णांसह उपस्थित नागरिकांनी समाजवादी पार्टीच्या या उपक्रमाचे कौतुक केले. फळवाटपाबरोबरच रुग्णालयातील काही गरजू रुग्णांना आवश्यक मदत पुरविण्यात आली. संपूर्ण कार्यक्रम आनंदी आणि सेवाभावनेच्या वातावरणात पार पडला.